शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. रोहिणीताई, आधी तर पुढारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत. बहुधा तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ पाहिले असतील. पहिल्या व्हिडिओमध्ये दिसतंय निवेदन देण्यात आलं, तटकरेंनी ते शांतपणे हात जोडून स्वीकारलं सुद्धा. त्यानंतर अर्ध्या तासानंतर निवेदन देणाऱ्याला मारहाण करण्यात आली. एका कार्यकर्त्याने खुर्ची उचलल्याचं दिसतंय. काय आपली प्रतिक्रिया?
खरं शेतकऱ्यांच्या प्रती सरकार किती असंवेदनशीलपणे वागू शकतं आणि त्यांच्या प्रश्नांसंदर्भामध्ये किती असंवेदनशीलपणे वागू शकतं याचं उत्तम उदाहरण आहे. आपण जर गेल्या काही दिवसांमध्ये बघितलं असेल तर शेतकरी बांधवांना कृषी मंत्री स्वतःच भिकारी म्हणतात, त्यांच्या प्रश्नांसंदर्भात त्यांनी जाब विचारल्यानंतर अर्वाच्यपणे त्यांना उत्तरं देत आहेत. त्यांना म्हणतायत की तुमच्या इकडे नुकसान झालं असेल तर का मेढेकरांचं जाऊन पंचनामे करावे, इथपर्यंत ते बोलताना आपण बघितलंय. आणि आजचा व्हिडिओ जो आपण बघितला असेल तर ते सभागृहामध्ये रमी खेळताना दिसत आहेत. मला सांगा, जिथे महाराष्ट्रामध्ये दिवसाला 8 लोक शेतकरी बांधवांच्या आत्महत्या होत असतील, ते कर्जबाजारी झालेले आहेत, एवढे संसार उद्ध्वस्त होत असताना लोकांमध्ये उद्रेक होणार नाही का?
हो.
आज शेतकरी बांधवांकडून तुम्ही बी बियाणांच्या किमती सरकारने वाढवलेल्या आहेत. त्याच बी बियाणांवरती ज्या शेताच्या उपयोगाच्या वस्तू आहेत प्रत्येकावरती सरकार 18% GST वसूल करतं. म्हणजे 1 लाखावरती 18,000 शेतकऱ्यांच्या खिशातनं सरकार वसूल करतं.
हम्म.
त्याचबरोबर तुम्ही मदत काय करताय शेतकरी बांधवांना? त्यांच्या पीक पिकाला भाव मिळतोय का? तर नाही मिळत आहे. आज शेतकरी बांधवांची दुबार पेरणीची वेळ बऱ्याच महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये आलेली आहे. आज त्यांना खतं मिळत नाहीयेत. खतं घ्यायला गेले तर आज सरकारचं दुर्लक्ष असल्यामुळे लिंकिंग करून शेतकऱ्यांना ब्लॅकमेल केलं जातंय की तुला एक खताची पिशवी घ्यायची असेल तर त्याच्याबरोबर तुला गुजरातमधून आलेल्या ह्या 4 खताच्या पिशव्या द्याव्या लागतील, घ्याव्या लागतील.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांना चारही बाजूंनी तुम्ही पकडण्याचा, कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याचबरोबर तुमच्या शेतकरी बांधवांचे प्रश्न तिथे सभागृहामध्ये मांडण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही रमी खेळणार.
हो.
आणि मला सांगा, चुकलं काय त्या लोकांचं? तुम्ही ऐकून घ्या ना, शेतकरी भावना आज उद्रेक आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये, तो ऐकून घेणं सोडून तुम्ही मारहाण करतात त्या लोकांना, हे अत्यंत दुर्दैव म्हणावं लागेल महाराष्ट्राचं. पण गेल्या काही दिवसांमध्ये आपण स्वतः यांच्या आमदारांची जर हरकते बघितली असतील की कॅन्टीनमध्ये जाऊन स्वतः आमदार ठेकेदाराला मारहाण करतायत, विधान भवनामध्ये मारहाण होते, हे सगळे प्रकार जेव्हा मीडियावरती बघतायत तेव्हा यांच्या कार्यकर्त्यांची हिंमत वाढणारच ना हो.
हो. हो.
उद्या उठून हे शेतकऱ्यांना पण मारहाण करतील. हे अत्यंत दुर्दैव म्हणावं लागेल महाराष्ट्राचे की अशी कुठली अशी ह्या घटना आपल्याला बघाव्या लागतात महाराष्ट्रात.
बरं, रोहिणीताई, यामध्ये असं एक सांगितलं जातंय पक्षाकडून, अर्थात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून असं सांगितलं जातंय की त्या कार्यकर्त्यांनी आमच्या नेत्यांना शिवीगाळ केली म्हणून आम्ही मारहाण केली. शिवीगाळ केली असेल असं आपण जरी गृहीत धरलं तरी सुद्धा कार्यकर्त्यांनी एखाद्या निवेदन देण्यासाठी आलेल्या व्यक्तीला मारहाण करणं कितपत योग्य आहे, ते सुद्धा पदावर असलेल्या कार्यकर्त्यांनी. सूरज चव्हाण दिसत आहेत, युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाचा प्रकार आहे. तुम्हाला जर असं वाटलं की त्यांनी शिवीगाळ केली तर तुम्ही तक्रार नोंदवू शकता त्यांच्या विरोधामध्ये आणि कायद्याने आपण ह्या सगळ्या गोष्टी होणं अपेक्षित असतं. जर आता प्रत्येकाने कायदा हातात घ्यायचा ठरवला तर उद्या उठून यांचे आमदार, यांचे मंत्री जे अर्वाच्यपणे शेतकरी बांधवांची किंवा महाराष्ट्रातल्या जनतेबाबतीत बोलत असतात, मग तेव्हा जनतेने पण ह्याच भूमिका घ्यायची का? त्यांनी पण मारहाण करणं या भूमिकेत जायचं का? असं नाही. कायदा आणि सुव्यवस्था नावाचा प्रकार आहे, प्रत्येकाने कायद्यानेच गेलं पाहिजे. मारहाण करणं हा जर तुम्ही आदर्श महाराष्ट्रातल्या जनतेपुढे ठेवत असाल तर हे चुकीचं होणार आहे. उद्या महाराष्ट्रात एकमेकांवरती हल्ले होतील, एकमेकांना मारहाण करतील आणि किती एक गुन्हेगारी समोर येईल हो ही. तुम्हाला काय महाराष्ट्रामध्ये उद्रेक घडवायचा आहे का? त्याच्यामुळे कायद्याने सगळ्या गोष्टी होणं अपेक्षित आहे. काही चुकलं असेल कदाचित त्यांचं, मी ते बघितलं नाही शिव्या दिल्यात काय, पण काही जर चुकलं असेल तर तुम्ही कायद्याने त्यांच्यावर कारवाई करू शकतात. पण मला असं वाटतं की सहानुभूतीपूर्वक त्यांचा विचार केला पाहिजे. ते शेतकरी बांधवांच्या समस्या घेऊन तिथपर्यंत गेले होते आणि ते काही गैर नाही. शेतकरी बांधवांसाठी आवाज उठवणं काही गैर नाही, त्यांच्या समस्या सरकारला सांगणं काही गैर नाही.
अगदी हे खरं, लोकशाहीमध्ये आपल्या समस्या मांडणं किंवा निवेदन देणं याचा अधिकार आहेच. तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे an eye for an eye makes the whole world blind अशीच परिस्थिती होईल, कारण आता chhava संघटनेनं सुद्धा अशीच प्रतिक्रिया दिली आहे. chhavaचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, राष्ट्रवादीला जड जाईल वगैरे अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या संदर्भात काही आव्हान आपलं?
माझं सरकारला या निमित्ताने विनंती आहे की हे असा प्रकार न करता कायद्याने सगळ्या गोष्टी आणि कायद्याने म्हणण्यापेक्षाही त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या. आज शेतकरी बांधवांच्या तळागाळामध्ये आम्ही खेड्यापाड्यांमध्येही बघतो, भावना अतिशय त्यांच्यामध्ये उद्रेक आहे.
हम्म
त्यांना आज आत्महत्या करण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. सरकारने कर्जमाफीची घोषणा दिली होती, तुम्ही कर्जमाफी करत नाहीत. आज सावकारांच्या पाशामध्ये ते अडकलेले असताना त्यांनी काय करावं?
हम्म
आज त्यांच्याकडे आत्महत्या जर करण्याशिवाय दुसरा पर्याय नसेल, त्यांचे घरं उद्ध्वस्त होत असतील, त्यांना तुम्ही शेतीमालाला भाव देत नाहीत, त्यांना तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहत नाहीत, बी बियाणांमध्ये तुम्ही त्यांना मदत करत नाहीयेत. आज सगळ्या बाजूने म्हणजे आज खरं तर तापमान किंवा परिस्थिती पर्जन्यमान पण त्यांना साथ देत नाहीये. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय करावं? त्यांचा उद्रेक जर होत असेल तर त्या मायबाप सरकारकडे त्यांनी प्रश्न मांडणं त्यांचा अधिकार आहे.
हम्म
आणि ते मांडत असताना मला काही गैर वाटलं नाही की तिथे जाऊन तुम्हाला जाब विचारणं. तुमचे मंत्री रमी खेळताना दिसतायत तो, एका बाजूला घर उद्ध्वस्त झालं, एका माझ्या माया बहिणींचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, त्यांचं कुंकू पुसलं जात आहे.
हो हम्म
दिवसाला 8 आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत असतील तर हा आकडा कमी नाहीये, म्हणजे तो जास्त नाहीये हा आकडा.
नाही, खरं आहे रोहिणीताई, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत आणि त्यामध्ये जर शेती कृषी मंत्र्यांचा जर अशा प्रकारचा व्हिडिओ समोर आला त्यानंतर जनतेचा उद्रेक होणं स्वाभाविक आहे.
तुम्हाला कमी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. अखिल भारतीय chhava संघटनेच्या वतीनं देण्यात आलेलं निवेदन आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्याकडून करण्यात आलेल्या मारहाणीचा हा व्हिडिओ अशी दृश्य सध्या समोर आली.